नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हालचालीला वेग आला असून पक्षाकडून आढावा बैठकी राज्यभरात घेत जात आहे. तर बारामतीत महायुतीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या बैठकीला महायुतीचे घटक पक्षाचे आमदार असलेल्या रवी राणा यांनाच आमंत्रित करण्यात आलेले नाही. तर अमरावतीतील लोकसभा रवी राणा यांच्या पत्नी नवनीत राणा यांना भाजपाने तिकीट दिले होते. मात्र नवनीत राणा यांना पराभवाचा धक्का बसला. दरम्यान विधानसभाच्या निमित्ताने आयोजित महायुतीच्या बैठकीला न बोलावल्याने रवी राणा यांना डावलले असल्याच्या चर्चासुद्धा सुरू झाल्या आहेत. आणि रवी राणा म्हणाले की रवी राणा यांच्या या प्रतिक्रिया म्हणाल्या की आज अमरावती येथे होत असलेल्या महायुतीच्या बैठकीत मला निमंत्रण नाही. मला आता निमंत्रण आलं तर मी नक्की जाईल, पण मला अजूनपर्यंतही निमंत्रण आलेले नाही. ज्या ज्या बैठकीला मला महायुतीचे निमंत्रण आले तिथे तिथे मी गेले आणि अमरावतीमध्ये देखील बैठक झाल्या तिथे सुद्धा मी उपस्थित होते, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद.